D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या सिडको पवननगर येथील नाभिक समाज मंडळ हॉल पवननगर या ठिकाणी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं पदाधिकारी आणि सदस्यांची बैठक नुकतीच संपन्न झाली. पुढील काही दिवसांमध्ये मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी शासनाचे डोळे उघडण्यासाठी आणि माहिती आयुक्तांचं रिक्त पद भरण्यासाठी आंदोलन करण्यात येणार असल्याची भूमिका यावेळी घेण्यात आली आहे. तर या संदर्भात ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर यांनी शासनावर सडकून टीका केली. या बैठकीमध्ये अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपले अनुभव सांगितले. तसेच भ्रष्टाचाराविरोधात कसं लढावं याबद्दल देखील यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं.
की नक्की विजय आपला होत असतो. आताच मगा शंकर वडवले सांग किंवा आपले पडवळ साहेब कुणीतरी बोललं की भ्रष्टाचार कधीच संपणार नाही. ही खरी गोष्ट आहे की भ्रष्टाचार संपणार नाही. दहा हजार वर्षापूर्वी चालू होता, पांडवाच्या काळात होता, कौरवाच्या काळात होता काय, आणि रामायणामध्ये बी होता आणि आज बी आहे. भ्रष्टाचार कधी संपणार नाही, परंतु अर्जुनही कधी मरत नाही आणि रामही कधी हरत नाही. त्यामुळं आपली जी बाजू आहे ना, ती आपली बाजू आपण नेट्यानं लढत राहतो. फक्त आपली लढाई आपण अर्ध्यावर सोडायची नाही. शेवटपर्यंत लढला तो सुद्धा जिंकलेलाच असतो. अर्ध्यावर सोडून दिलं की मग सगळं संपलं. आणि ज्यावेळेस आपण आपल्या मनामध्ये जिद्द ठेवतो आणि आपल्या मनामध्ये आपण एक संकल्प, आपला दृढ संकल्प असतो आणि एक अधिष्ठान असतं की मला ही लढाई शेवटपासून लढायची, तर तुम्हाला सांगतो त्याच्या इतकं समाधान कोणचं नाही. जिंकण्याचं समाधान असण्यापेक्षा लढण्यातलं समाधान जर आपण शोधलं तर आपण कधी थकणार नाही, आपण कधी नाउमेद होणार नाही, आपण कधी हतबल होणार नाही. फक्त लढण्यात सुद्धा आपल्याला समाधान शोधावं लागतं. आणि हे बघा, दिंडोरीहून एक दिव्यांग बंधू आपल्याला आलाय, ते आपल्यासाठी आज प्रेरणा झालेला आहे की मी जर लढू शकतो, मी जर येऊ शकतो, तर तुम्ही सगळे धडधाकट लोक आहात, तुम्ही हतबल व्हायचं कारण नाही, तुम्ही निराश व्हायचं कारण नाही. परिस्थिती फार वाईट आहे मित्रांनो. या देशामध्ये जागरूक नागरिक घडू नये, या देशामध्ये प्रश्न विचारणारे नागरिक घडू नये, या देशामध्ये लोकशाही वाचवणारे नागरिक घडू नये, या देशातलं प्रशासन चांगलं शुद्ध राहावं असा आग्रह करणारे नागरिक असू नये, या विचाराचं सगळं शासन आणि प्रशासन आहे.
या विचाराचे. तुमच्या माहिती सांगतो की या शासन आणि प्रशासनाला कुठलाही नागरिकाचा हक्क सांगणारा, नागरिकाला ताकद देणारा, नागरिकाला अधिकार देणारा कायदा नको आहे. माहिती अधिकार कायदा तर मुळीच नको आहे. अशा विपरीत परिस्थिती, एकीकडं शासनाला हा कायदा नकोय, एकीकडं प्रशासनाला हा कायदा नकोय, ते संपवायला निघालेत, आणि दुसरीकडं जनतेला ह्याचं काहीही पडलेलं नाही. तुम्ही जर आता सिडकोमध्ये किंवा नाशिकमध्ये फिरलात आणि शंभर माणसाला विचारलं की माहितीचा अधिकार काय आहे, दहा वीस माणसं सांगतील की माहितीचा अधिकार आम्हाला माहिती आहे, सत्तर ऐंशी लोक सांगतील काय माहित नाही आम्हाला. शंभर माणसाला जर विचारलं पुन्हा तुम्ही की तुम्ही माहितीचा अधिकार वाच वापरलाय का, शंभरातला एखादा म्हणेल की मी वापरलाय. म्हणजे माहितीचा अधिकार जनतेला माहितीही नाही आणि जनता वापरतही नाही. त्यामुळं परिस्थिती अशी अशी संक्रमण अवस्था आहे की हा आता काय करायचं काय नाही. अशा वेळेस आपल्याला काही जिद्दी लोक प्रेरणा देतात आणि त्या प्रेरणेतून आपण पुढे जायचं.
च्या वर घेतली आणि त्याला स्ट्रेंथ गॅलरी केली, म्हणजे पाईप टाकला आणि त्याच्यातून पाणी त्याच्यात टाकलं. ते अमान्य होतं. त्या त्याविषयी साहेबांनी उपोषण केलं, हंडा मोर्चा काढला, त्याच्याने काही झालं नाही. शेवटी नाईलाजानं रात्री नऊ वाजेपर्यंत सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना पंचायत समितीमध्ये कोंडून ठेवलं, तेव्हा मुद्दा मार्गी लागला. तदनंतर त्या मुद्द्याला कोणी हात घातला नाही. जल जीवन योजना मुदतबाह्य झाली. ठाणे जिल्ह्यामध्ये एकेका कॉन्ट्रॅक्टरला एकेका तालुक्यामध्ये वीस वीस टेंडर दिले गेले आणि त्यातील वीस टक्के योजना पूर्ण झाल्यात, ऐंशी टक्के योजना आजपर्यंत बाकी आहे. हा मुद्दा आम्ही तिथे घेतलाय, नाशिकमध्ये तोच मुद्दा असेल. आम्ही मुद्दा घेतला तर दुसऱ्या दिवशी संबंधित कार्यकारी अभियंत्याला डायरेक्ट मंत्रालयातून पत्र आलं, त्यांची बदली पनवेलला केली. साहेबांच्या म्हणजे साहेबांच्या उपोषणाचं सांगायचा मुद्दा की जो आपण संघर्ष करतोय आज जलजीवन योजना, जल स्वराज्य, जलयुक्त शिवार, भारत निर्माण दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस पर्यंत चार चार योजना झाल्या. किती झाल्या? दोन हजार आठ पासून दोन हजार चोवीस पर्यंत चार चार योजना, जलयुक्त शिवार, भारत निर्माण, जल स्वराज्य आणि आता जलजीवन. ह्या योजनावर करोडो रुपये खर्च झाले, करोडो रुपये आजपर्यंत चार चार योजनेच्या माध्यमातून. आणि साहेब दुसरी म्हणजे छोट्या छोट्या मिनी योजनाही प्रत्येक गावागावांना झाल्या आहेत. चार चार पाईप पडले एक एक घरापुढे, पण एकही नळाला पाणी मिळत नाही. विषय असा आहे की हा पैसा कोणाचा? चार योजना गेल्या, चार योजनेमध्ये किती पैसा खर्च झाला?
कधी तर अपिलाची मुदत सुद्धा निघून जातात. इतकं भव्य काम आहे. माझं एक काम सांगतो, एका स्टॅम्प वेंडरची जोडी होती मालेगावमध्ये.
आणि खूप मुजोरी होती. दुय्यम निबंधक सहकारी याचे रजिस्ट्रेशनचे, ज्याला खरेदी विक्रीचे दुय्यम निबंधक म्हणतो, त्यांनी सगळे हाताशी धरले होते. त्यांना पैसे मिळायचे, खोटे नाटे कागदपत्र द्यायचे, अपूर्ण कागदपत्र द्यायचे, खरेद्या करून घ्यायच्या, स्टॅम्प ड्युटी बुडवायची आणि वरून यंत्रणेवर दादागिरी करायची. आणि असं वर्षानुवर्ष सुरू होतं. एक वैतागलेला स्टॅम्प वेल्डर दुसरा आमच्याकडे आला, त्या इकडे तिकडे फिरला तो. बाकीचे सुद्धा माहिती अधिकार कार्यकर्ते काम करणारे आहेत, संघटना पण आहेत, आणि म्हणून त्यांनी मदत घेतली, पण ती मॅनेज झाली. हा जो प्रकार आपल्यासाठी म्हणजे आपल्या म्हणण्याचा आपल्यासाठी म्हणण्यापेक्षा प्रशासनामध्ये आणि राजकारणात सगळ्या क्षेत्रात हा मॅनेजचा हा प्रकार आहे, खूप वाईट आहे. आणि तो वैतागला आणि त्याला कोणीतरी सांगितलं की हे काम वाघसाहेब करतील, त्यांची मदत घे. आणि माझ्याकडे सगळे डिटेल्स घेऊन आला. आम्ही ते तक्रार तक्रार तयार केली. सुदैवाने आमचं म्हणणं खरं होतं म्हणून त्याच्यावर एल क्यू सुद्धा झाला. बस साहेब, एल क्यू झाला आणि एल क्यू झाल्यानंतर यंत्रणा कामाला लागली. माझं काम मी फक्त
या कार्यक्रमाला माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष बसवेकर, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शंकर वडवले, ज्येष्ठ आर टी आय कार्यकर्ते व मार्गदर्शक राहुल भारती, ठाणे जिल्हाध्यक्ष अशोक पडवळ, धुळे जिल्हाध्यक्ष पूनमचंद मोरे, ठाणे प्रचार प्रमुख समाधान साळवे, किरण धुमाळ, अभिषेक बसवेकर, साहेबराव वाघ, माजी नायब तहसीलदार कन्नोर तात्या, महेश पाटील, सुभाष दराडे, संतोष विधाते, सरस्वती कुरे, कल्पना पवार आदी मान्यवरांसह जिल्हाभरातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Santosh Vidhate, D N A Nashik news, Nashik.